आज दिवाळीनिमित्त खोलेश्वर इलेक्ट्रिक बाईकला भेट देण्यासाठी आमच्या पाथरवाला गावचे युवा कीर्तनकार माळकरी महाराज व नेटके महाराज या ठिकाणी गाड्या बघासाठी आलते. पण आल्याच्या नंतर त्यांचं मन परिवर्तन झालं आणि त्यांनी विचार केला की बाबा, आज पेट्रोलचे भाव गगनाला भिडलेले आहेत आणि आपल्या गावातल्या एक होतकरू युवानी शोरूम टाकले, आपण बी एक खारीचा वाटा म्हणून एक गाडी आपण विकत घेऊ. त्यांनी आपल्याकडं स्टॉप मॉडेल आपलं जी टी आर आपलं अं, आवरा प्रो हे मॉडेल घेतलेलं आहे, शंभर किलोमीटर चालणारं.
आवरा प्रो.
महाराज, आपण आमच्या शोरूमला आले, आपल्याला काय वाटलं शोरूमला आल्याच्या नंतर? सांगा आपली प्रतिक्रिया.
आम्हाला आल्या आल्या अगदी बरोबर एक नंबर गाडी आवडली आम्हाला. आजकाल पेट्रोलचे भाव जास्त झाल्यामुळं इलेक्ट्रॉनिक बाईक आपल्याला आवडली, त्यामुळं आम्ही भुजंग दादा पण एक बाईक घेतली. धन्यवाद. रामकृष्ण.